नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सतरा एप्रिल सायंकाळचे साधारणतः साडेसहा वाजत आलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, कोणत्या ठिकाणी गारपीटीची शक्यता आहे, सर्व माहिती पाहूयात. पण तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवातीला आपण तापमान पाहिलं तर विदर्भात आता पुन्हा एकदा तापमानात वाढ होताना दिसते. अकोला बेचाळीस पूर्णांक एक, अमरावती चाळीस पूर्णांक आठ, बुलढाणा चाळीस पूर्णांक दोन, ब्रह्मपुरी चाळीस पूर्णांक आठ, चंद्रपूर चा एक्केचाळीस पूर्णांक चार, गडचिरोली एक्केचाळीस पूर्णांक चार, गोंदिया एकोणचाळीस पूर्णांक आठ, नागपूर चाळीस पूर्णांक दोन, वर्धा एक्केचाळीस पूर्णांक पाच, वाशिम बेचाळीस पूर्णांक दोन आणि यवतमाळ एक्केचाळीस पूर्णांक पाच. विदर्भात आत्ता जे तापमान आहे त्याच्याशी त्याच्यापेक्षा एक ते दोन अंश सेल्सिअसने येत्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात वाढ होणे अपेक्षित आहे. विदर्भात उष्णतेची लाट सदृश स्थिती आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर जर मध्य महाराष्ट्रातील भाग पाहिले तर जळगाव बेचाळीस पूर्णांक आठ, जेऊर त्रेचाळीस, कोल्हापूर छत्तीस पूर्णांक सात, महाबळेश्वर तीस पूर्णांक नऊ, मालेगाव त्रेचाळीस पूर्णांक दोन राज्यातील सर्वाधिक आहे. यानंतर नाशिक चाळीस पूर्णांक सहा, पुणे एकोणचाळीस पूर्णांक आठ, त्यानंतर सातारा चाळीस पूर्णांक एक, सोलापूर बेचाळीस पूर्णांक सहा. साताऱ्यात जसं आपण सांगितलं की दोन ते दोन दिवस झाले की चाळीस अंश सेल्सिअसच्या वरती तापमान पाहायला मिळतंय आणि पावसाची शक्यता त्यामुळे बनते. तर साताऱ्यामध्ये आज दहा मिलीमीटर पाऊस संध्याकाळच्या साडेपाच वाजेपर्यंत पडलेला आहे. या व्यतिरिक्त जर आपण यानंतर मराठवाडा विभागात पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर चाळीस पूर्णांक पाच, बीडचं तापमान आलेलं नाही, मात्र बीड शहरामध्ये पाऊस सक्रिय आहे. नांदेड एक्केचाळीस पूर्णांक चार, परभणी एक्केचाळीस पूर्णांक सात, उदगीर एकोणचाळीस पूर्णांक सहा. त्यानंतर मुंबईसह कोकण किनारपट्टीचं पाहिलं तर तापमानात थोडीशी घट झाली तरी अलिबाग चौतीस पूर्णांक सहा, पण डहाणूमध्ये तापमान हे अधिक आहे. उष्णतेची लाट सक्रिय आहे. डहाणूमध्ये तापमान सदतीस पूर्णांक एक, हर्णे तेहतीस पूर्णांक दोन, कुलाबा चौतीस, सांताक्रूज चौतीस पूर्णांक सात, रत्नागिरी तेहतीस पूर्णांक आठ. म्हणजे कोकणातही थोडीशी तापमानात आता हळूहळू घट होताना दिसते. यानंतर सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर शक्यता नव्हती की विदर्भात पाऊस होईल, पण तरीसुद्धा विदर्भात नवीन पावसाचे ढग विकसित झाले आज दुपारनंतर बुलढाणा आणि त्यानंतर अकोला, अमरावती, वाशिमच्या भागांमध्ये आता सध्या पावसाचे ढग हे पाहायला मिळतात. खास करून वाशिममध्ये सध्या ढग पाहायला मिळतात. बाकी अकोला, अमरावतीमध्ये दुपारीच पाऊस झालेला आहे, बुलढाण्यात दुपारी पाऊस झाला आहे. या व्यतिरिक्त मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात आपण अंदाज दिलाच होता पावसाचा, त्याप्रमाणे पावसाचे ढग पुणे, सातारा, सांगली पासून ते इकडे बेळगावपर्यंत किंवा इकडे बीडचा भाग आहे या ठिकाणी पाहायला मिळतात. नगर, पुण्या, नाशिकमध्ये पावसाचे ढग आहेत. आणि जर आपण तालुकानिहाय अपडेट्स पाहिल्या तर पुणे शहराच्या आसपासच्या भागामध्ये पाऊस, गडगडाट आणि गारपीट शक्यता राहील. पुरंदर, बारामती या ठिकाणी सुद्धा गडगडाटी पावसाची शक्यता राहील. दौंड, इंदापूरकडे सुद्धा थोड्याफार प्रमाणात गडगडाटचा पाऊस होण्याची शक्यता राहील. बारामती क बारामतीमध्ये कदाचित गारपीटही होऊ शकते. यानंतर जर आपण पाहिलं तर इकडे सांगलीमध्ये सुद्धा पावसाचा तडाखा आज पाहायला मिळतोय, वळवाचा तडाखा पाहायला मिळतोय. विटा, खानापूर याच्या आसपास पलूस, वाळवा या ठिकाणी पावसाचा ढग दिसतोय. मिरजच्या भागांमध्ये, मग नंतर कोल्हापूरच्या लगतवरती शिरोळ, पन्हाळ्याच्या आसपासच्या भागांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता राहील. एखाद्या ठिकाणी हलकी गारपीटही होईल. या व्यतिरिक्त नगरमध्ये जर पाहिलं तर नगरमध्ये सुद्धा अकोले, संगमनेरचा भाग असेल, ते नगरचा भा आसपासच्या भागांमध्ये, पारनेरच्या आसपासच्या भागांमध्ये गडगडाटी पावसाचा छोटासा ढग आहे. उत्तरेकडे संगमनेर, कोप कोपरगावच्या आसपासचा भाग किंवा सिन्नरच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचा ढग दिसतोय. निफाडमध्ये सुद्धा एक हलका छोटासा गडगडाटी पावसाचा ढग आहे, जो की थोड्याफार वेळासाठी येवलाच्या आसपास गडगडाटी पावसाची शक्यता आहे. बाकी ज्या तालुक्यांमध्ये ढग सांगितले त्या त्या तालुक्यांमध्ये तर ढगांसह पाऊस होणारच आहे. या व्यतिरिक्त सोलापूरमध्ये विशेष सध्या ढग दिसत नसले तरी सुद्धा कदाचित सांगोला, मंगळवेढा, पंढरपूर, माळशिरस या पट्ट्यामध्ये किंवा इकडे मग करमाळ्याच्या आसपासच्या भागांमध्ये थोडाफार पाऊस होऊ शकतोय. बीड शहराच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस सक्रिय आहे, जो की आता अंबाजोगाई, धारूरच्या आसपास पाहायला मिळेल. यानंतर जर आपण रडारनुसार पाहिलं तर इकडे वर्धेच्या आसपासच्या भागांमध्ये सॉरी वाशिमच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत, तीव्र ढग आहेत आणि त्यामुळे वाशिममध्ये मंगळूर पीर, वाशिम याच्या आसपास किंवा धानोर मानोऱ्याच्या आसपास आपल्याला गडगडाट पाऊस आणि गारपीट शक्यता दिसते. यानंतर शेजारचाच भाग आहे हिंगोलीच्या आसपासचा, या ठिकाणी सुद्धा गडगडी पावसाचे ढग आहेत का, मग ते हातगाव असेल, कळमनुरी असेल, बसमतच्या आसपास असतील किंवा परभणीचे पा परभणी, मानवत, जिंतूरच्या आसपास थोडेसे गडगडाटी पावसाचे ढग पाहायला मिळतात आणि हे ढग थोडेसे दक्षिण पूर्वेकडे सरकतील, त्यामुळे नांदेडमध्ये जर काही हिमायतनगरच्या आसपासचा भाग असेल, यवतमाळचा या ठिकाणी पुसद, महागाव, उमरखेड असेल, या ठिकाणी आपल्याला गडगडाट पाऊस आणि गारपीट शक्यता पाहायला मिळते. तसेच या ठिकाणी नांदेडच्या इतर तालुक्यांमध्ये आपल्याला गडगडाटी पावसाची शक्यता आज रात्रीसाठी पाहायला मिळू शकते. यानंतर जर आपण पाहिलं की उद्या राज्यातील हवामान कसं राहील तर उत्तरेकडच्या कोरड्या वाऱ्यांचा प्रभाव अजून वाढेल, विदर्भात तापमानात वाढ होईल आणि जे काही थोडेफार पावसाचे ढग आहेत ते कोल्हापूर, सांगली, पुणे, सोलापूरच्या आसपास पाहायला मिळतील. उद्या या जिल्ह्यांमध्ये आपल्याला गडगडाटी पाऊस पाहायला मिळेल, एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या पूर्वेकडील जो घाटाच्या आसपासचा भाग असेल या ठिकाणी गडगडाट आणि थोड्याफार गारपीटीची शक्यता नाकारता येत नाही. यानंतर नाशिक नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर उद्यासुद्धा थोडाफार गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. आणि जर का हे ढग स्थानिक पातळीवर तयार नाही झाले तर तर पावसाची शक्यता खूप कमी आहे. पाऊस जवळपास ओसरताना दिसतोय. तापमान मात्र वाढणार आहे. आपण जर तापमानाचा अंदाज पाहिला त्यानंतर हवामान विभागाच्या अलर्ट्सचा पाहूयात, पण तापमानाच्या अंदाजानुसार दिसतंय की साधारणतः जळगाव, धुळ्याच्या काही भागांमध्ये तापमान चव्वेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास पोहोचू शकते. मालेगावमध्ये तापमान बेचाळीस ते त्रेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. नाशिकच्याही पूर्वेकडील भाग असतील, नगर, साताराचे पूर्वेकडील भाग, सोलापूर, संपूर्ण मराठवाडा विभाग तापमान चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता दाट आहे. यानंतर ठाणे, पालघरच्या अंतर्गत भागांमध्ये तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील, तर किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. कोकणातही दक्षिणेकडील भागांमध्ये सुद्धा तापमान चौतीस ते छत्तीस आणि अंतर्गत भागांमध्ये तापमान छत्तीस ते अडतीस राहील. मात्र या ठिकाणी दमट वातावरणात वाढ होऊन उष्ण आणि दमट वातावरण राहण्याची शक्यता अधिक आहे.
यानंतर कोल्हापूर, सातारा, सांगलीचे काही भाग असतील या ठिकाणी तापमान अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. पुण्याच्या भागांमध्ये सुद्धा अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. विदर्भात तापमानात वाढ होईल. या ठिकाणी अकोला, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागामध्ये तापमान बेचाळीस त्रेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकते किंवा काही काही ठिकाणी चव्वेचाळीस वरती सुद्धा आज उद्या तापमान जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. नागपूर, वर वर्धा, वाशिम, यवतमाळचा भाग आहे किंवा गोंदियाचा भाग आहे, या ठिकाणी तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. म्हणजे विदर्भातही आता उष्णतेची लाट येणार आहे आणि मग पुन्हा एकदा विदर्भात गडगडाटी पावसासाठी वातावरण अनुकूल होताना दिसते. खास करून दक्षिणेकडील भाग असतील, चंद्रपूर, गडचिरोलीसारख्या भागांमध्ये आपल्याला एक दोन दिवसानंतर गडगडाटी पावसाची शक्यता पाहायला मिळेल. यानंतर हवामान विभागाचे जर आपण अलर्ट्स पाहिले तर हवामान विभागाने उद्यासुद्धा मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये उष्ण आणि दमट वातावरण राहण्याची राहण्याचा अलर्ट दिला आहे. उष्णतेची लाट नसली तरी या दमट वातावरणामुळे हा जो काय हे जे काय तापमान असेल ते असह्य होईल. तसेच मुंबई, ठाणेमध्ये हवामान विभागाने गडगडाटी पावसाचा अंदाज सुद्धा लावला आहे, पण शक्यता काय तशी दिसत नाही सध्या तरी. या व्यतिरिक्त सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तसेच सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर सोलापूर, बीड, जळगाव आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट आहे. तर नंदुरबार नंदुरबारमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होऊ शकते असं हवामान विभागाचं म्हणणं आहे. राज्यातील उर्वरित जे काही जिल्हे आहेत या ठिकाणी हवामान मुख्यत्वे कोरडे राहील, पण आपल्या अंदाजानुसार उद्यासुद्धा सांगली, कोल्हापूर, बेळगावच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.